साखर कारखानदार एक होऊन या मारताहेत शेतकऱ्यांच्या पैशावरती डल्ला, राजू शेट्टी. दोन वर्षापासून साखरेसह उपपदार्थांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय बाजारात चांगला दर मिळाला असून यामुळे साखर कारखान्यांकडे एफ आर पीचा रक्कम अदा करून पैसे शिल्लक आहेत. या पैशावरती शेतकऱ्यांचा अधिकार असून राज्यातील सर्व पक्षाचे साखर कारखानदार एक होऊन या पक्षावरती पैशावरती डल्ला मारण्याचा प्रयत्न करत आहेत. यामुळे गतवर्षी हंगामात झालेली चूक कारखानदारांनी न करता यावर्षीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत विषय पत्रिकेवर विषय घेऊन एफ आर पीपेक्षा जादा रकमेला मंजुरी देण्याबाबत कारखान्यांना लेखी आदेश निर्गमित करण्याची मागणी साखर आयुक्त कुणाल खेमनार यांच्याकडे लेखी पत्राद्वारे माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. गेल्या दोन वर्षापासून केंद्र सरकारच्या धोरणामुळे देशातील साखर कारखान्यांनी ऊसापासून इथेनॉल निर्मिती करण्यास प्राधान्य दिले. यामुळे साखर, इथेनॉल, बगॅस, कोजन, स्पिरिट, अल्कोहोल, मळी यांसह इतर उपपदार्थांना चांगला दर मिळाला. यामुळे साखर कारखान्यांकडे उत्पादन खर्च वजा जाता पैसे शिल्लक राहू लागले. गतवर्षी राज्यातील सोमेश्वर, माळेगाव, विघ्नहर, भीमाशंकर या कारखान्यांनी वार्षिक सर्वसाधारण सभेत एफ आर पीपेक्षा जादा रकमेस मंजुरी घेऊन शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे जादा पैसे दिले. मात्र याप्रमाणे राज्यातील इतर कारखान्यांनी मखलाशी करत वार्षिक सर्वसाधारण सभेत ठराव नसल्याचं कारण दाखवत शासनाकडे बोट दाखवून सर्वपक्षीय कारखानदार एकजूट होऊन या पैशावर डल्ला मारण्याचा प्रयत्न करत आहेत. यामुळे चालू हंगामातील साखर व उपपदार्थांच्या जादा उत्पन्नातील आलेले पैसे शेतकऱ्यांना मिळण्यासाठी आताच साखर आयुक्तांनी सर्व कारखान्यांना वार्षिक सर्वसाधारण सभेत विषय पत्रिकेवर विषय घेऊन या विषयास मंजुरी घेण्याबाबत लेखी आदेश काढून कळविण्याबाबतची मागणी केली. त्यामुळे राज्यातील सर्व कारखान्यांना लेखी आदेश करून या विषयात साखर कारखान्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभामध्ये हा शेतकरी हिताचा निर्णय झाल्यास याचा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. सांगली प्रतिनिधी पायल गांधी, पॉवर मराठी न्यूज. एकच नजर चौफेर खबर, पॉवर मराठी न्यूज.
मागील सीझनमध्ये साखर आणि उपपदार्थाच्या विक्रीतून कारखान्याला बऱ्यापैकी पैसा मिळालेला होता आणि म्हणूनच आम्ही एफ आर पी शिवाय अधिक चारशे रुपयाची मागणी केलेली होती. त्यावेळी साखर कारखान्यांनी लंगडी सबब सांगितली की आम्ही वार्षिक साधारण सभेमध्ये हिशेब दिलेला आहे आणि त्याला फक्त खर्चाला एफ आर पी इतक्या रकमेलाच मंजुरी घेतलेली आहे.
पण प्रत्यक्षामध्ये भीमाशंकर, सोमेश्वर, माळेगाव यासारख्या साखर कारखान्यांनी मात्र जनरल मिटिंगमध्ये ठराव करून अतिरिक्त रक्कम देण्याच्या संदर्भामध्ये ठराव घेतलेला होता आणि त्यामुळं त्या कारखान्यांना एफ आर पीपेक्षा जास्त पैसे दिल्यानंतर सुद्धा शासनानं काहीही विचारणा केली नाही किंवा ऊस दर नियंत्रण समितीनं सुद्धा त्यांना काही विचारणा केली नाही. म्हणून यावर्षी म्हणजे नुकत्याच संपलेल्या सीझनमध्ये जो ऊस गाळपाला आलेला आहे, आता सुद्धा परिस्थिती अशीच आहे की साखरेला बऱ्यापैकी भाव आहे, उपपदार्थाच्या उत्पन्नातून कारखान्याला बऱ्यापैकी पैसा मिळालेला आहे. तेव्हा एफ आर पी शिवाय अधिक पैसे देण्यासंदर्भामध्ये येणार जूनमध्ये येणाऱ्या ज्या काही वार्षिक साधारण सभा आहेत त्या सभेमध्ये ठराव करून घेऊन कारखान्यांनी ठेवावा, जेणेकरून पुढच्या सीझन सुरू होण्यापूर्वी आम्ही जे काही एफ आर पीपेक्षा जादा पैसे मागणार आहोत तिथं देता येत नाही किंवा नियमात बसत नाही अशी लंगडी सबब कारखान्यांना सांगता येणार नाही. म्हणून साखर आयुक्तांना आत्ताच प्रत्येक कारखान्याला पत्र लिहून तसा आदेश द्यावा आणि वार्षिक साधारण सभेमध्ये तसा विषय ठेवायला सांगावं, अशा प्रकारची मागणी मी साखर आयुक्तांच्याकडे केलेली आहे.